भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र गावित यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर दिला राजीनामा. राजेंद्र गावित शहादा तळोदा मतदारसंघातून निवडणूक लढण्यास इच्छुक. राजेंद्र गावित यांनी पक्षाला रामराम केल्याने पक्षाला मोठा फटका बसण्याची शक्यता. राजेंद्र गावित नेमका कुठल्या पक्षात जाणार हे पाहणं महत्त्वाचे ठरणार. भाजपाचे नेते राजेंद्र गावित यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला असून राजेंद्र गावित हे प्रदेश उपाध्यक्ष होते, मात्र त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राजीनामा दिल्याने नंदुरबार जिल्ह्यात चर्चांना उधाण आलं आहे. गावित हे शहादा तळोदा मतदारसंघातून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत, त्यामुळे त्यांनी राजीनामा दिल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे आता राजेंद्र गावित नेमकी कुठल्या पक्षात जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राजेंद्र गावित निवडणूक लढणार असल्यामुळे आमदार राजेश पाडवी यांची डोकेदुखी वाढली आहे. मात्र निवडणुकीच्या तोंडावर राजेंद्र गावित यांनी पक्षाचा राजीनामा दिल्याने भाजपाला मोठं खिंडार पडलं असून राजेंद्र गावित आता नेमके कुठल्या पक्षात जाऊन निवडणूक लढवणार हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
हे आज मी आपल्या सर्वांच्या सहमतीने जाहीर करतो आणि तुम्हाला हे बी सांगून देतो की पक्ष हा तुमच्या मनातला आहे आणि त्याच पक्षामध्ये आपण उभं राहू आणि यश मिळवू. मला आज आपल्याला असं सांगायचं आहे, तुम्ही कामाला लागा आणि इतके जोरात कामाला लागा, मनापासून करायचं गरज नाही. फक्त मी मंत्रालयामध्ये होतो आणि 25 वर्षामध्ये होतो. मंत्रालयातल्या सर्व दरवाजे, सर्व खिडक्या आणि सर्व गोष्टी मला माहीत आहे. फक्त फक्त आणि फक्त तुम्ही मंत्रालय जाण्याची चावी द्या, तुम्हासाठी काही हरकत नाही. तेव्हा हा राजीनामा काय आहे ते सांगायचं. आपण चूक करत नाही, आपण काय करत नाही आणि आपण कोणाला घाबरत बी नाही आणि घाबरण्याचा प्रश्न बी नाही.